श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी Varsharani, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला भरपूर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करून तुम्हाला फळ का भेटत नाही, त्या सेवेचं फळ तुम्हाला का भेटत नाही हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. कथा सांगता येत असतात पण त्या व्यथांना शब्द नसतात, त्या भोगाव्या लागतात. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आयुष्यात हितचिंतकाची कमतरता कधीच भासत नाही, हे श्री स्वामी समर्थ नेहमी सर्वांना सांगत असतात. कारण संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठंच मुक्कामाला राहत नसतो. परिस्थिती कशीही असो, जगण्यासाठी हिंमत कायम ठेवली पाहिजे, कारण योग्य वेळ आल्यावर आंबट कैरीसुद्धा गोड आंब्यात परिवर्तित होत असते. म्हणून वेळेला महत्त्व देत चला आणि तुम्ही तुमच्या सातत्यानं श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत चला. श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही भरपूर सेवा करत असाल, पण तुमच्या सेवेमध्ये नियमितता नसेल, तुम्ही नियमित सेवा करत नसाल तर तुमच्या सेवेने त्याचं तुम्हाला फळ कसं मिळेल? जर तुमच्या सेवेत नियमितता नसेल, नियमितता म्हणजे काय? श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली नेहमी आपल्याला हेच सांगत असतात, तुम्ही खूप सेवा करू नका, फक्त तुम्ही नित्यसेवा करा. तुम्हाला ह्याचं पारायण करा, त्याचं पारायण करा, हे करा, असं करा, तसं करा, ते कधीही सांगत नाहीत. तुम्ही केंद्रामध्ये पण जाऊ नका, इकडे जा तिकडे जा असंही करू नका. फक्त तुम्ही काय करा, फक्त नित्यसेवा पूर्ण करा. नित्यसेवेला श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला आवर्जून सांगत असतात, तुम्ही 1000 पोथ्या वाचण्यापेक्षा, जास्तीत जास्त पारायणं करण्यापेक्षा नित्यसेवेला महत्त्व द्या. नित्यसेवेला महत्त्व का गरजेचं आहे? नित्यसेवाच जर तुमची कंटिन्यू चालू नसेल तर तुम्हाला कुठलंही फळ भेटणार नाही. तुम्ही कितीही सेवा करत असाल आणि नित्यसेवा करतच नसताल तर तुम्हाला त्याचं फळ कसं भेटेल हे मला सांगा. तुम्ही जर नित्यसेवा केली, सतत चालू ठेवली, काय करतात बायका आजचे आता कसं नित्यसेवा आपल्याला काय करायची असते, 21 श्री स्वामी समर्थ महाराजांचे 21 पाठ आहेत, म्हणजे 1 ते 21 अध्याय आहेत, चरित्राचे 1 ते 21 अध्याय आहेत आणि ते 1 ते 21 अध्याय आपल्याला शुक्रवारी सुरुवात करायची असते. शुक्रवारी सुरुवात केल्यानंतर शुक्रवारी पहिले 3 असतात आणि असं करत करत आपल्याला गुरुवारी शेवटचे 3 येतात, म्हणजे आपले दररोजचे 3 अध्याय आपल्याला वाचायचे असतात आणि 11 माळी जप करायचा असतो. मग महिला काय करतात, दररोज 11 माळी करायचा असतो. महिला काय करतात, शुक्रवारी 3 अध्याय वाचतात, शनिवारी वाचतात, रविवारी राहू दे बाई आज जर असं कंटाळाच आलाय, आज मला इकडेच जायचं आहे, आज मला तिकडेच जायचं आहे, मग तुमची ती काय होते, त्या दिवशीची सेवा राहून जाते. तुम्ही त्या दिवशीची सेवा स्किप करता, करत नाही, मग परत दुसऱ्या दिवशी विसरून जाता, तिसऱ्या दिवशी राहून जाते. असं करत तुमच्या हातून ती सेवा खंडित होते आणि तुमचा 11-11 माळी जप पण खंडित होतो. यामुळं काय होते, तुमची सेवेचा तुम्हाला विसर पडतो आणि यामुळं तुमची सेवा कितीही करून तुम्हाला त्या सेवेचं फळ भेटत नसतं. म्हणून तुम्ही शुक्रवारी सुरुवात केल्यानंतर गुरुवारपर्यंत दररोजचे 3 3 3 अध्याय असे पूर्ण करून गुरुवारी संपूर्ण अध्याय पूर्ण करून वाचायचे आहेत. एखाद्या वेळेस ठीक आहे, एखाद्या वेळेस तुमची अडचण श्री स्वामी समर्थ महाराज समजू शकतील, पण तुम्ही दररोजच असं करत असाल, टाळाटाळ करत असाल, गॅप करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ कसं भेटणार? तुम्ही खूपच गॅप करत असाल, कंटाळा करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ भेटणार नाही. म्हणून तुम्ही कंटाळा न करता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमचा जीवमान आहे तोपर्यंत 3 अध्याय आणि 11 माळी जप, 11 माळी जप हा दररोजच करायचा आहे. एक दिवस केला उद्या नाही असं नाही, दररोजचे तुमचे 11 माळी जप झाला पाहिजे आणि दररोजचे 3 अध्याय तुमचे वाचन झालंच पाहिजे. या दोन्ही सेवेला कुठलंही हे नाही, बंधन नाही. तुम्ही जेवण करून सुद्धा हे सेवा करू शकता, कधीही करू शकता. अगदी तुम्ही प्रवास करत असाल, गाडीमध्ये बसला असाल, ॲटोमध्ये बसला असाल, कारमध्ये बसला असाल, कुठेही जरी बसून जरी तुम्ही ही सेवा पूर्ण केली तरीसुद्धा चालू शकते. फक्त 5 ते 7 मिनटं लागतात 3 अध्याय वाचण्यासाठी आणि 11 माळी जप करण्यासाठी मात्र 20 मिनटं लागतात. घड्याळी 20 मिनटं जर तुम्ही चालू करून श्री स्वामी समर्थ जप केलात तर 20 मिनटामध्ये 11 माळी जप पूर्ण होतो. ही जर सेवा तुम्ही कंटिन्यू चालू ठेवलीत तर तुम्हाला त्या सेवेचं फळ भेटणार. तुम्ही आता येत्या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही तुमच्या नित्यसेवेला सुरुवात करा आणि तुमच्या जीवनात जर बदल झाला नाही तर मला कमेंट करून नक्की सांगा. एखाद्या वेळेस तुमची सेवा राहिली असेल, तुम्हाला दिवसभरात खरंच खूपच वेळच भेटला नाही, त्या दिवशी तुमच्याकडे पाहुणे आले किंवा काहीतरी अडचण आली, महिलांना 4 दिवस अडचण येते हे मी मान्य करू शकते. ते 4 दिवस सोडून तुम्ही इतर दररोजचे दिवस म्हणजे दररोज तुम्ही नित्यसेवा चालूच ठेवायची आहे. ते 4 दिवस सोडून तुम्ही राहिलेले संपूर्ण अध्याय गुरुवारी पूर्ण करायचे आहेत आणि दररोज मात्र तुम्ही 11 माळी जप तर चालूच ठेवायचा आहे. ही सेवा तुम्ही अखंडितपणे चालू ठेवायची आहे. आयुष्याच्या वळणावर धावायचं किती, चालायचं कसं, बसायचं कुठं आणि थांबायचं कधी हे ज्याला कळतं ना त्याला जीवनाचं उत्तम समायोजन करता येतं. ज्याचा वेग बोलण्याचा एकपट, ऐकण्याचा वेग दुप्पट, चालण्याचा वेग तिप्पट असतो ती माणसं जास्त यशस्वी होत असतात. उगी फालतू बडबड करत बसण्यापेक्षा, मोबाईल जास्त वेळ बघत बसण्यापेक्षा आपण आपली नित्यसेवा पूर्ण करून मग इतर कामे करायची. आपल्या शरीराला आपल्याला ही एक सवय लावूनच ठेवायची नाही, आज मी अध्याय वाचले नाहीत एवढे अध्याय वाचूनच मी झोपणार आहे, 20 मिनिट 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करूनच मी पुढचे कामं करणार आहे किंवा सर्व कामं झाल्यानंतर 20 मिनिटं मी जप करूनच मी झोपणार आहे. हा जर संकल्प तुम्ही तुमच्याजवळ ठेवलात आणि या ह्याच्याने जर तुम्ही तुमच्या स्वतःला सवय लावून घेतलीत तर तुम्ही बघा 40 दिवसाच्या आत तुम्हाला नक्की फरक जाणवेल. ही तुम्ही सवयच लावून घ्यायचं आहे. 3 अध्याय आणि 11 माळी जप ही जर सेवा तुम्ही सतत चालू ठेवली तर तुम्हाला जास्त कुठल्याही सेवा करायची गरज नाही.
महिला भगिनींना ह्या सेवा करत असताना जर अडचणी येत असतील, घरातील कामं त्यांना दिसत असतील, पण तुम्ही तुमच्या दिवसभराच्या वेळेमधला हा या सेवेसाठी वेळ द्यायचा आहे आणि या सेवेसाठी वेळ देऊनच हा एवढा वेळ मी एवढ्या वेळामध्ये ही सेवा पूर्ण करणारच आहे हे तुम्ही कायम तुमच्या मनामध्ये पक्कं ठेवून लिहून ठेवायचं आहे की मला या वेळेमध्ये ही सेवा पूर्ण करूनच पुढचं काम करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि अजून एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, निस्वार्थी कर्म करीत राहा, कधीही तुमच्या हातून दुष्कर्म होणार नाही, वाईट विचार तुमच्या डोक्यामध्ये येणार नाहीत. ही पण तुम्ही कायम गोष्ट लक्षात ठेवा. निस्वार्थी कर्म करत राहा, सरळ मार्गाने जीवन जगा, तुम्हीही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. कधीही इतरांविषयी द्वेष मनामध्ये ठेवू नका. हे फार जोखमीचं काम आहे, पण तुम्ही प्रयत्न करत राहा. तुम्हाला एक मी उदाहरण देऊ इच्छिते. इंद्रधनुष्य आणि माणूस या दोघांमध्ये एक साम्य असतं. दोघांमध्ये विविध रंग असतात. इंद्रधनुष्याचे रंग डोळ्याने तर माणसाचे रंग आपण अनुभवाने पाहत असतो. फरक एवढाच आहे. कधीकधी काय होतं, दुबळ्याची शिकार करून आपल्या सामर्थ्याचा मोठेपणा कधीच सिद्ध होऊ शकत नाही. व्यक्तिमत्व असे तुम्ही घडवा की कोणी तुमच्याकडे वाईट बोललं तरी ऐकणाऱ्याला ते खोटं वाटलं पाहिजे की ही व्यक्ती अशी असूच शकत नाही, ही व्यक्ती खूप चांगली आहे, असं तुम्हाला वाटलं पाहिजे. असं तुम्ही समाजामध्ये वावरा, समाजामध्ये वागा, म्हणजे तुमच्यावर कोणीही वाईट नजर ठेवणार नाही, तुमच्याकडे वाईट बोट दाखवणार नाहीत. चला तर मग आजपासून तुम्ही नित्यसेवेला सुरुवात करा. आणि शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगू शकते, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणसाचं चुकणं हे प्रकृतीचं लक्षण असतं. चुका मान्य करणं हे संस्कृती असते आणि चुका सुधारणं हे प्रगतीचं लक्षण मानलं जातं. एखादी चूक श्री स्वामी समर्थ महाराज तुमची माफ करतीलही, पण जास्त चुका श्री स्वामी समर्थ महाराज तुमचे मान्य करणार नाहीत. म्हणून एखादा दिवस गॅप झाला नित्यसेवेमध्ये तरी चालेल, पण नित्यसेवा तुम्ही कायम चालू ठेवा. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आणि 3 अध्याय, आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये होणारा बदल तुम्ही स्वतःच अनुभवाल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.